टू व्हीलर गाड्या सगळ्यांनी बाजूला घ्यायचे.
आणि बापू
हो.
आणि म्या अच्छा ओके. आता काय बैलाला सांगायला लागत नाही कोण आहे काय, सांगायला लागत नाही कोण आहे काय आहे.
वातावरण वेगळं, इथलं इकडं वातावरण वेगळं आहे.
काय काय जाऊ काय? ती कुठल्या पळणार आहे?
आदत.
गाडीवान.
नाना निकम, नाना निकम शिरली.
हां हां, पहिल्यांदाच ऐकाली. ह्या भागात असतील.
या भागात.
तीच की.
हा ते.
निरंजन सुतार हाय. कुठलं कुठलं गाव?
बहादोली महेश जाधव.
बादोले. गाडीवान
गाडीवान
लाईव्ह आहे. काहीतरी बोलशील
आमच्या पड्याला
कडे की थांबा, तिकडे पण यायच की.
संजीव पवार.
हां हां,
गाडीवान.
गाडीवर संजय पवार. तुमचीच काय? कुठली कुठली हे?
काय झालंय? आणि डावीचा.
हां हां,
काय दंगा कोण करायला?
व्हिडिओ क्वालिटी नाही, काय भानगड झाल्या?
काय ते रानातच आहे का? आमच्या घरापाशी रे.
बरोबर दोन एकोणनव्वद नव्वद आहे बघा.
घोडलो होतं लावा.
एक तोंड
हा.
दोन एकोणनव्वद नव्वद.
तीन जाय तीन
पुढे जरा डांबर आहे जरा, काय डांबर लय नाही, खचून एक दोनशे मीटर बरोबर पण नाही.
किती किलोमीटर
हवा लागा नाही
आत पैसा आहे एक दोन हजार पांदी सोडल्या का नाही तर आहे पैसे.
चला की.
चला की जाऊया.
चला घ्या आता.
कुणीकडे आहे? अहो तसं नाही, लगेच का कसं आहे सगळे घेत येतो. मला परत तिकडे येऊन आणि इकडे यायचं म्हणून म्हणते सगळ्यांना सगळ्यांच घेत येतो तिकडे.
ती भुजारीनं आली आपलं.
मग मी तेवढं माहिती आहे सोडा.
माझा मोबाईल त्यात नाही.
काय
माझा मोबाईल चालत नाही इथला.
तुमचं घेऊन काय करू? आली बघा. तुमचं घेऊन आता काय करणार तुमचं काय? मग माझं चॅनल तुमच्यात उघडायला पाहिजे. तर व्हॉट्सअपला बघू तेवढं जरा.
क्लिअर येईना झालाय, मग आता बंद करतो लाईव्ह. हा नाही, व्हिडिओ क्वालिटी क्लिअर होईना झालाय, तर आपण लाईव्ह करतो बंद. झालं.